गलवान खोऱ्यात भारतीय सैन्यांकडून पुलाचे बांधकाम सुरू असताना या ठिकाणी सचिन मोरे संरक्षणासाठी कार्यरत होते. दरम्यान या भागातील नदीला चीनकडून अचानक पाणी सोडण्यात आल्याने पाण्याची पातळी वाढल्याने दोन जवान त्यात वाहून जात होते. त्यांना वाचवण्यासाठी सचिन यांनी पाण्यात उडी घेतली. यावेळी दोघांना वाचवताना त्यांना वीरमरण प्राप्त झाले. त्यांच्यावर आज त्यांच्या मूळ गावी साखोरी झाप येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. ग्राहक संरक्षण मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनी पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी कृषी मंत्री दादा भुसे, खासदार सुभाष भामरे, खासदार भारती पवार, आमदार सुहास कांदे, माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार जयवंतराव जाधव, जिल्हाधिकारी सूरज मांढरे, मालेगावचे अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय निकम, प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्यासह विविध क्षेत्रातील लोक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.